आपण आतापर्यंत कोकण विभागातील 2 जिल्हा परिषदांच्या राजकीय समीकरणांचा आढावा घेतलेला आहे. पहिला जिल्हा होता रत्नागिरी आणि दुसरा होता रायगड. त्यामुळे आज आपण आता तिसऱ्या जिल्ह्याकडे वळतोय आणि हा जिल्हा आहे सिंधुदुर्ग, जो माझो अगदी आवडतो जिल्हो असा. राणेंच्या ताकदीनं चालणारो आणि राणे म्हणतील तीच पूर्व दिशा मानणारो यो जिल्हो यंदाच्या जिल्हा परिषदेची तयारी कशी करता ताच आता आपण या व्हिडिओमध्ये बघूचा असा. चला मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात प्राईम टाईम महाराष्ट्रचा जिल्हा परिषद विशेष शो, ज्याचं नाव आहे ZPचं report कार्ड. सिंधुदुर्ग म्हणजे राणे असं समीकरण असलेला हा जिल्हा आहे आणि त्यामुळे इथली गणितं ही फार सरळ आणि सोपी आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेची गटसंख्या ही 50 इतकी आहे. खरं तर ती 55 पर्यंत वाढवण्याची मागणी होत होती, पण तसं यंदा झालेलं नाही आणि त्यामुळे ती 50 वरच कायम आहे. आता इथं मतदानाचा टक्का हा 65 ते 70% अवतीभोवतीच फिरत असतो अशा पद्धतीची माहिती मिळते. इथल्या विधानसभा मतदारसंघांचा आपण विचार करायचा गेला तर सिंधुदुर्गातील एकूण 3 विधानसभा मतदारसंघांपैकी 2 मतदारसंघ हे शिवसेनेकडे आहेत, तर एक मतदारसंघ हा भाजपकडे आहे. म्हणजे सगळे सत्ताधारीच आहेत. sawantwadi विधानसभा मतदारसंघामध्ये शिंदेच्या शिवसेनेकडून दीपक केसरकर, kudal मध्ये शिंदेच्या शिवसेनेकडून नारायण राणेंचे पुत्र nilesh rane, तर kankavali मध्ये भाजपकडून नारायण राणेंचेच दुसरे पुत्र nitesh rane, तर लोकसभा मतदारसंघामध्ये स्वतः मोठे अर्थात narayan rane अशा पद्धतीचे राजकीय चित्र या ठिकाणी जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतं. बघा, सिंधुदुर्गामध्ये जिकडे राणे तिकडेच मत अशा पद्धतीचं एक गणित आहे. स्थानिकमध्ये राणेंचा वर्चस्व हा कायमच राहिलेला पाहायला मिळतोय. गट तट आणि बंडखोरीनंतर इथं महायुतीचं वर्चस्व हे जिल्ह्यामध्ये अधिक दिसतं, तर दुसरीकडे महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची ताकद अगदी नगण्य दिसते. त्यातल्या त्यात ठाकरेंचे माजी आमदार vaibhav naik यांच्या kudal मध्ये आजही त्यांचा होल्ड असलेला पाहायला मिळतो. त्यामुळे ठाकरे गटाला फार नाही पण 2 ते 3 जागा इथं जिंकता येतील अशा पद्धतीचं जे काही अंदाज आहे तो स्थानिक पत्रकार मांडत असतात. पण इथले विद्यमान शिवसेनेचे आताचे आमदार nilesh rane हे ठाकरेंच्या vaibhav नाईकांना किती स्कोप देत आहेत याबद्दल आता न बोललेलंच बरं आहे. गेल्या वर्षभरामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेतून शिंदेच्या शिवसेनेमध्ये इथे अनेक पक्षप्रवेश पार पडले आहेत आणि ज्याचा फटका हा ठाकरेंना इकडे बसलेला आहे. त्यामुळे काय चित्र निवडणुकांमध्ये दिसतं हे पाहणं अर्थातच महत्त्वाचं आहे. इथले स्थानिक पत्रकार काय सांगतात इथल्या सगळ्या वातावरणाबाबत, तर इथले स्थानिक पत्रकार असं म्हणतात की इथे महायुतीचं वर्चस्व कितीही असलं तरी युतीमध्ये लढण्याची शक्यता कमी आहे, कारण प्रत्येकालाच आपली ताकद या ठिकाणी वाढवायची आहे, त्यामुळे युतीचं इथं जरा कठीण आहे. पण मग राणेंचे 2 पुत्र जे सध्या वेगवेगळ्या पक्षामध्ये आहेत त्यांचं कसं होणार? कारण की त्यांचे कार्यकर्तेही विभागले गेले आहेत, त्यांची ताकदही विभागली गेली आहे. त्यामुळे आता स्वतंत्र लढून राणे नेमकं काय करणार? तर यावर असं समजतं की स्वतंत्र जरी या निवडणुकांमध्ये पक्ष लढत असले तरी सुद्धा या लढती मैत्रीपूर्ण असतील आणि ही लढत ही एकतर्फीच होणार आहे. म्हणजेच काय, तर सत्ता सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेची ही महायुतीकडेच राहणार आहे. शिवाय ZPचं अध्यक्षपद खुलं असल्यानं इथं समान संधी मिळण्याची सुद्धा शक्यता दिसते. दुसरीकडे आता आपण 2017च्या निवडणुकांच्या दृष्टीनं या सगळ्याचा विचार करूया, त्या समीकरणांबाबत जाणून घेऊया. 2017च्या निवडणुकांच्या दृष्टीनं जर आपण याचा विचार करायचा गेला तर लक्षात असं येतं की पक्ष फुटण्यापूर्वी सुद्धा शिवसेनेची किंवा एकसंध शिवसेनेची सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ताकद जिल्हा परिषदेतली ही तितकीशी नव्हती. 2017च्या निवडणुकीमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये काँग्रेस पक्षाचं वर्चस्व होतं. एकूण 50 जागांपैकी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची जी आघाडी आहे ती 27 जागा त्या आघाडीनं जिंकलेल्या होत्या 2017च्या ZPच्या निवडणुकीमध्ये. बहुमत होतं 26 जागांना आणि जे बहुमत आहे ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मिळालेलं होतं. शिवसेनेला इथं फक्त 16 जागा जिंकता आल्या, तर भाजप तर फक्त 7च जागांवर होती. पुढे राणेंनी जसजसे पक्ष बदलले तसतसं राणेंच्या ताकदीचा जो काही फायदा आहे तो विविध पक्षांना या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळते. शिवाय पुढे राणे हे भाजपमध्ये गेल्यानंतर सिंधुदुर्गामध्ये भाजपने आपले हातपाय पसरायला सुरुवात केली, नाहीतर फक्त बांदा आणि देवगड इतकं वगळता भाजपची फारशी ताकद ही सिंधुदुर्गामध्ये नव्हती. आता आपण वारंवार ज्या राणेंच्या ताकदीबद्दल बोलतोय ती नेमकी कशी निर्माण झाली, तर गेल्या 25हून अधिक वर्षांपासून सिंधुदुर्गामध्ये हा राणेंचा जिल्हा म्हणून याची ओळख आहे. इथले स्थानिक पत्रकार असं सांगतात की जिल्ह्यामध्ये आजही एक प्रचंड मोठा असा गट आहे जो राणेंना देवासमान मानतो. सर्वसामान्यांसाठीची आपुलकी, कामं करण्याची पद्धत, अडल्या वेळेला हजर राहणं, लोकांशी वर्षानुवर्ष असलेला कनेक्ट यामुळे राणेंनी लोकांच्या मनामध्ये एक स्वतंत्र आणि वेगळं असं स्थान निर्माण केलंय. म्हणूनच राणेंचा इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर प्रचंड होल्ड आहे. आणि याचं एक सर्वोत्तम उदाहरण मी आता तुम्हाला सांगते. 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये वैयक्तिकरित्या मोठे राणे अर्थात नारायण राणेंचा इथं पराभव झाला. वैभव नाईकांसारखा एक तरुण चेहरा, धडाडीचा चेहरा यावेळी नारायण राणेंपुढे होता. श्रीधर नाईकांसारखं नाव वैभव नाईकांच्या पाठीशी होतं आणि शिवाय अनेक स्थानिक मुद्दे हे राणेंना तेव्हा व्यवस्थितरित्या हाताळता आले नाहीत आणि त्यामुळे राणेंना इथं पराभवाचा सामना विधानसभा निवडणुकांमध्ये करावा लागला. पण तरी सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मात्र राणे आणि त्यांची ताकद कायमच राहिली. त्यामुळे राणे आहेत म्हणून मतं मिळतात हे इथलं गणित अगदी सरळ आहे. आता हे सगळं असलं तरी सुद्धा मग राणेंवर लोक नाराज नाही आहेत का, किंवा राणेंना इथं अजिबातच विरोध नाहीये का, तर तसं नाहीये. वैचारिक पातळीवर तात्विक मुद्द्यांवरती राणेंना आजही इथं अनेक गटांचा विरोध आहे. पण दुसरीकडे वैयक्तिक पातळीवर जे नातं राणे इथल्या नागरिकांशी किंवा इथल्या लोकांशी तयार करू शकलेले आहेत त्याचा जो काही बहुतांश इम्पॅक्ट आहे तो लोकांच्या मनावर आहे आणि म्हणूनच लोकांच्या मनामध्ये narayan rane आणि कुटुंबाविषयीचं एक सकारात्मक चित्र दिसतं आणि त्याचं मतांमध्ये सुद्धा परावर्तन होताना पाहायला मिळतं. शिवाय नारायण राणेच नव्हे तर त्यांच्या दोन्ही मुलांनी त्यांच्या या ताकदीमध्ये आपल्या पद्धतीनं भर टाकण्याचा जो काही प्रयत्न आहे तो केलाय आणि हा प्रयत्न हा बहुतांश ठिकाणी यशस्वी झाल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे याच एका नावाच्या जोरावर इथे एकतर्फी सत्तेची खात्री ही व्यक्त होताना पाहायला मिळते. दरम्यान सध्या इथे ZP साठीची अगदी प्राथमिक तयारी सुरू आहे, बूथ मीटिंग सुरू आहेत, उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. हळूहळू या सगळ्या घडामोडींना वेग येईल तसतसं इथल्या एकंदर राजकीय भूमिकांविषयीची अधिक स्पष्टता आपल्याला पाहायला मिळेल. महायुती संदर्भातला काय निर्णय होतो, nilesh rane आणि nitesh राणेंचे विभागले गेलेले कार्यकर्ते या निवडणुकांमध्ये कशा पद्धतीची तयारी करतात जर स्वतंत्र लढायचं ठरलं तर या सगळ्या संदर्भातल्या ज्या काही अपडेट्स असतील त्या वेळोवेळी आम्ही तुम्हाला देतच राहू. आतापर्यंत आता आम्हाला जी काही माहिती मिळाली ती आम्ही तुमच्यापर्यंत निश्चितच पूर्णपणे पोहोचवलेली आहे. या व्यतिरिक्त काही असेल तर त्या संदर्भातले अपडेट सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचा रिपोर्ट कार्ड ही आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार मी तुमच्यापुढे मांडलाय. आता या व्यतिरिक्त जर जिल्ह्यामध्ये काही घडत असेल किंवा स्थानिक म्हणून तुमची इथल्या राजकारणाबद्दलची काही मतं असतील, राणेंच्या राजकारणाविषयी विशेषतः तुमचं काही निरीक्षण असेल किंवा मतं असतील जी माझ्याकडून मिस झाली असतील तर ती आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायला जरूर विसरू नका. याशिवाय पुढील भागामध्ये आपण कोकणातील आता एका नव्या जिल्ह्यासह, एका नव्या जिल्हा परिषदेसह भेटतोय, त्यामुळे ते रिपोर्ट कार्ड मी तुमच्या पुढे पुढच्या नवीन भागामध्ये मांडणार आहे. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.